नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ऐंशी नंतरचे जीवन कसे असते ते आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. वयाची सत्तरी आणि ऐंशी ओलांडलेली कितीतरी माणसं आपण जवळून बघितलेली असतात. त्यांचं आयुष्य, त्यांची शांतता, त्यांचं बोलणं आणि न बोललेल्या वेदना. आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या वयाच्या ऐंशीनंतर प्रत्यक्ष अनुभवायला लागतात, पण दुर्दैवानं कोणी त्यासाठी आपल्याला आधी कोणीच सांगत नाही. कोणीतरी कधी थेट खरं आणि थोडं कठोर सांगितलंय की ऐंशी वर्षानंतरचं आयुष्य नक्की कसं असतं. ऐंशीच्या पुढे जाताना एक हळूहळू पण खोलवर जाणारा बदल सुरू होतो. या बदलाबद्दल फार कोणी आपल्याला सांगत नाही. ते फक्त वाढदिवस किंवा केस पांढरे होणं, सकाळी उशिरा उठणं इतकाच नाही, तो बदल खूप आत खोलवर गेलेला असतो. हे वय म्हणजे शहाणपण असतं, पण त्याचबरोबर गमावलेलं बरंच काही. मन शांत असतं पण एकटंही वाटतं. आणि जर आपण ह्या बदलांसाठी आतून तयार नसतो तर ते बदल आपल्याला गाठतात आणि आपण स्वतःला विचारतो, कोणीतरी मला याबद्दल आधी का सांगितलं नाही? म्हणूनच मी आज तुम्हाला ऐंशी नंतरच्या आयुष्यात येणाऱ्या पाच कठोर वास्तव गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी सांगणं म्हणजे कुणालाही घाबरवणं नाही. या उलट यामुळे तुम्हाला स्पष्टता मिळेल आणि हीच स्पष्टता तुम्हाला त्याच परिस्थितींना सामोरं जाण्याचं बळ देईल. आज आपण बोलणार आहोत नातेसंबंध कसे हळूहळू विसरून जातात, शरीराची ऊर्जा पूर्वीसारखी का राहत नाही, गरजा वाढत जातात पण समजून घेणारे कमी होतात, समाज कसा हळूहळू दुर्लक्ष करायला लागतो, एक विशेष प्रकारचं एकटेपण जे पश्चात्तापाच्या सावलीत वाढतं. हो, हे ऐकायला फार कठीण आहे, पण या प्रत्यक्ष गोष्टीमागे एक मोठा अर्थ आहे. स्वीकार, धैर्य आणि शेवटचं आयुष्य आपल्या पद्धतीनं जगण्याची संधी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं वास्तव आहे नात्यांचं विरघळणं. ऐंशीनंतर पहिला धक्का शारीरिक नसतो, तो नात्यांमधून येतो. जे लोक तुमचं जग होते ते हळूहळू दूर जाऊ लागतात. कोणीही तुम्हाला आधी सूचना देत नाही. शेजारी गाव सोडून जातात, भावंड फोनवर कमी बोलतात आणि काही जिवलग असेही असतात जे दर आठवड्याला बोलायचे पण आता महिन्याला एकदाच संपर्क करतात. ही गोष्ट वैयक्तिक नाही, ही फक्त वेळ असते, पण जिवंत असलेल्या माणसाला ही वेळ देखील सल देऊन जाते. एक दिवस तुम्ही उठता आणि लक्षात येतं, मोबाईलवर पूर्वीसारखे कॉल नाहीत, कुठे जायचं आमंत्रण नाही, कुटुंबीय भेटतात पण अगदी घाईघाईत, मन कुठेतरी दुसरीकडे असतं. कोणी प्रेम करत नाही असं नाही, पण तेही आता आपल्या संघर्षात गढलेले असतात. ही शांतता एकटी करते आणि ही गोष्ट कोणी आपल्याला सत्तरपर्यंत सांगत नाही, कारण तिथपर्यंत अजून सगळं बऱ्यापैकी असतं. पण ऐंशीच्या आसपास एक हळूहळू बदल जाणवायला लागतो.
मी एका चौऱ्याऐंशी वर्षांचे गृहस्थ, त्यांच्याबद्दल तुम्हाला काही सांगते. ते दररोज सकाळी एका कॉफी शॉपमध्ये जात. स्टाफ त्यांना ओळखायचा, त्यांची ऑर्डरही लक्षात ठेवायचे. मित्र दररोज भेटायला यायचे. काहीही न ठरवता हळूहळू ते मित्र यायचे बंद झाले. कुणी आजारी पडलं, कुणी गेलं, कुणी ड्रायव्हिंग थांबवलं. एक दिवस ते काका म्हणाले, खूप विचित्र वाटतं. पूर्वी जिथे सगळे नावानं हाक मारायचे तिथे आता मी कोपऱ्यात बसलेला एक अनोळखी माणूस वाटतो. हीच ती एकटेपणाची भावना. ती नेहमी अश्रूंमध्ये व्यक्त होत नाही. कधी ती फक्त जेवणानंतरची लांब शांतता असते, कधी ती फार शांत चालताना दिसते, कधी फक्त एक छोटा हुंदका जो कुणीच ऐकत नाही. पण या वेदना समजल्या की त्यावर काहीतरी करता येतं. हो, काही दारं बंद झालेत, पण अजून काही दारं उघडू शकतात आणि हेच पुढे आपण पाहणार आहोत. एक गोष्ट मी आवर्जून तुम्हाला सांगते, नाती टिकवण्यासाठी वयाच्या ऐंशीनंतर तुम्हाला स्वतःहून पुढाकार घ्यावा लागतो. आधीसारखं ती आपोआप जुळत नाही. कधी एखाद्या भजन गटातून, कधी आठवड्यातून एकदाच होणाऱ्या जेवणाच्या भेटीतून, कधी एखाद्या फोन कॉलमधून जो तुम्हीच सुरू करता, किंवा अगदी एखाद्या पत्रातून संबंध जपले जातात. कारण आता संवादासाठी तुम्हीच पुढे आलात तरच तो टिकतो. हे करायला धैर्य लागतं, पण तुम्ही इतका प्रवास केलाय, हे धैर्य तुमच्यात आधीपासून आहे. दुसरं वास्तव म्हणजे शरीराचं बदलतं वागणं. ऐंशीच्या आसपास येताच शरीर हलक्याशा कुजबुजीत राहत नाही, ते आता सरळ बोलायला लागतं. जे हलकं दुखणं पूर्वी थोड्याच वेळात जात असे, ते आता टिकतं झोपेपर्यंत. जो थकवा नाहीसा होत होता तो आता दुसऱ्या दिवशीसुद्धा राहतो. आणि एखादी किरकोळ लक्षणं जसं डोकं दुखणं, पाय दुखणं, हलका खोकला कधी अचानक आरोग्याच्या गुंतागुंतीत रूपांतरित होतात. एक दिवस सर्व काही सुरळीत वाटतं, तुम्ही रोजचं काम करता, पण संध्याकाळी काहीतरी विचित्र वाटायला लागतं. डॉक्टर म्हणतात मॉनिटरिंग करावं लागेल, स्कॅन करावं लागेल, ॲडमिट होण्याची शक्यता आहे. पूर्वी जे आराम करून बरे होत असे ते आता निदान उपचार वेळ मागायला लागतात. आणि खूप वेळा तुम्ही त्या मूळ स्थितीत परत जाऊ शकत नाही. पण या टप्प्यावर फक्त वेदना नाही, ती असहाय्यता आहे, ती अनिश्चितता आहे. तुम्ही सगळं बरोबर करत असता, चांगला आहार, सौम्य व्यायाम, झोप वेळेवर घेता, तरीही शरीर जणू तुमच्यापेक्षा एक पाऊल पुढेच पळत असतं. पायऱ्यांवरचा एक चुकलेला पाऊल आठवडाभर तुम्हाला थांबवतो. पोटातली किरकोळ तक्रार तुमची पूर्ण ऊर्जा खेचून नेत असतं. इथे आपण एक्क्याऐंशी वर्षाच्या ताईंचं उदाहरण बघणार आहोत. खूप स्वाभिमानी, अभ्यासू, उत्साही, शेतीकाम, शेजारचा फेरफटका, पुस्तकांचा गट, तिचं जग समृद्ध होतं. एक दिवस गुलाबाच्या झाडाला छाटणी करताना ती थोडी घसरली. ती म्हणाली, जखम फारशी मोठी नव्हती, पण त्यानंतर जे झालं त्याने माझं सारं आयुष्य बदललं. मी थोडी विश्रांती घेणार होती, पण शरीराने तो ब्रेक पूर्ण विराम समजला.
हे कोणी सांगत नाही की वयाच्या ऐंशी नंतर ब्रेक कधी कधी थांबा बनू शकतो. विश्रांती आता आरोग्यदायकच राहील असं नाही. कधी ती सवयीला, हालचालींना मागे टाकते. कधी शरीर तुमच्याशी न बोलता निर्णय घेऊ लागतं. तुम्हाला जाणवतं, मी आता झटकन सावरत नाही, मी आता नवीन स्थितीशी जुळवून घेतो आहे. पण खरं शहाणपण तिथेच आहे. तुम्ही शरीराची ऊर्जा अधिक आदराने वापरता. उभं राहणं आता गरज म्हणून नसतं, तर मनःपूर्वक जगण्याचं असतं. तुम्ही पावलं धीम्या पण स्थिर गतीनं टाकता. तुम्ही शरीराला दोष देत नाही, त्याच्या सहनशक्तीला आदराने बघता. आरोग्य आता गृहीत धरलेली गोष्ट नसून रोजची एक साधना वाटू लागते. शरीर बारीक होतं, हळू होतं, पण आत्मा अजूनही तग धरून असतो. तुम्ही अधिक वेळ घेता, पण तुम्ही अजूनही चालत आहात, सावधपणे आणि सजगपणे. एक वय असतं जिथं तुम्ही तुमच्या उंच कपाटांकडे पाहताना एक पाऊल मागे जाता, रेलिंगला हात आपसूक घट्ट धरता, पावसाच्या दिवशी गाडी चालवायच्या आधी काही सेकंद विचार करता आणि मनात एक विचार येतो, पूर्वीसारखं आता सगळं शक्य राहिलंय का? हे केवळ शरीरात होणारे बदल नाहीत, ही मनाची घालमेल असते. आयुष्यभर दुसऱ्यांची काळजी घेतलेले आपण आयुष्यभर दुसऱ्यांची काळजी घेतलेले आपण जेव्हा आपल्यालाच थोडी मदत हवी वाटते तेव्हा त्याला स्वीकारणं फार कठीण जातं. कधी वाटतं आपण ओझं तर नाही ना होत आहोत, म्हणून आपण काही गोष्टी लपवायला लागतो. पडलो आहोत हे मुलांना सांगत नाही. खांदा दुखतो तरी बल्ब बदलण्याचा अट्टाहास करतो. किराणा सामान टाळतो कारण थकवा दिसू नये. स्वतःवर अवलंबून राहण्याची इच्छा कमी होत नाही, ती उलट जास्तच तीव्र होते. स्वतःवर अवलंबून राहण्याची इच्छा कमी होत नाही, ती उलट जास्तच तीव्र होते. पण खरी गोष्ट अशी आहे, ऐंशी वयानंतरचं स्वावलंबन म्हणजे सगळं स्वतःवरून दाखवणं नाही, तर जिथं गरज आहे तिथं मदत स्वीकारण्याचं धैर्य ठेवणं. मी एक किस्सा सांगते. पंच्याऐंशी वर्षाचे दिनेश काका, स्वतःवर प्रचंड गर्व, चार मुलं वाढवली, युद्ध पाहिलं आणि मागच्या अंगणात लाकडांपासून एक सुंदर शेड स्वतः उभारला. पण एके पावसाळ्यात शेवाळलेल्या रस्त्यावर ते घसरले. हाडं मोडली नाहीत, पण त्यांचा आत्मसन्मान मोडला. कोणालाच काही सांगितलं नाही, पण मुलीला जाणवलं काहीतरी बदललंय. ती दर आठवड्याला यायला लागली, किराणा आणायची, कॉफी प्यायची. काका सुरुवातीला नाखुश म्हणायचे, माझं काहीच बिघडलेलं नाही. पण हळूहळू कॉफी एक सवय झाली, एक संवाद झाला आणि एक दिवस काका म्हणाले, बरं वाटतंय गं, एकट्यानं सगळं उचलायची गरज नाही. हे जा हे जाणवणं फार सुखद आहे आणि हेच खरं आहे. मदत मागणं म्हणजे कमकुवतपणा नाही, तो आहे शहाणपणाची खूण. जेव्हा तुम्ही सांगता, मला थोडी मदत हवी आहे, माझ्यासोबत जिना चढायला कोणीतरी हवंय, दवाखान्यात जायला गाडी लागेल, तेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य अजून काही काळ सुंदर जगण्यासाठी जागे होता.
आणि ही मदत ती नेहमी माणसांकडूनच यावी असं नाही, ती असते शॉवरमध्ये लावलेली ग्रॅब बार, स्वयंपाकघरात ठेवलं गेलेलं स्टूल, फ्रीजवर चिकटवलेली छोटी आठवण. या गोष्टी तुमची प्रतिष्ठा कमी करत नाही, त्या तिला सावरतात. ऐंशी वयानंतर कदाचित सगळ्यात धैर्याचं वाक्य हेच असेल, मला थोडी मदत हवी आहे. कारण वय जसजसं वाढतं, गर्वाऐवजी सुरक्षितता, संघर्षाऐवजी शांतता आणि एकटेपणाऐवजी जिव्हाळा हे निवडणं ही खरी ताकद असते. पण इथेच एक दुसरं वास्तवही आहे. आपलं अस्तित्व समाजासाठी अदृश्य होऊ लागतं. हे शरीराबद्दल नाही, स्मरणशक्तीबद्दलही नाही, हे आहे आपल्या नसल्यासारखं वाटू लागणं. कॅशियर तुमच्याकडे न पाहता मागच्या व्यक्तीकडे पाहतो. डॉक्टर तुमच्याशी न बोलता मुलांशी बोलतो. हॉटेलमध्ये वेटर गृहीत धरतो की तुम्हाला ऐकू येत नाही, विचार करता येत नाही, निर्णय घेता येत नाही. सुरुवातीला ही गोष्ट छोटी वाटते, पण हळूहळू ती खोलवर जाते. कारण माणूस कुठल्याही वयात असो, त्याला दिसायला, ऐकायला, ओळखायला हवं असतं. आणि जेव्हा तुम्ही आयुष्यभर मेहनत केलेली असते, कुटुंब उभं केलेलं असतं, कठीण प्रसंग पाहिलेले असतात, तेव्हा फक्त सुरकुतलेली त्वचा किंवा पांढरे केस बघून दुर्लक्ष केलं जातं. सगळ्यात कठीण काय असेल तर ते म्हणजे हे कोणी मुद्दाम करत नाही. ही फक्त एक धावपळीची दुनिया असते, जी थोडं हळू चालणाऱ्या पावलांमागे दडलेली शौर्यकथा पाहू शकत नाही. म्हणून जर तुम्ही आवाज उठवला नाही तर लोक तुमचं ऐकणंच बंद करतात. तुमचा आवाज गेल्यामुळे नाही, तर दुनिया बहिरी झाल्यामुळे. हे खूप महत्त्वाचं आहे आणि आपण ह्या बदलाला सामोरं कसं जायचं हेच आता पुढच्या भागात समजून घेऊ. एका आजींना मी ओळखते, मीता नावाच्या, वय शहाऐंशी, स्थानिक संग्रहालयात त्या स्वयंसेवक म्हणून मदत करत होत्या. एक दिवस एका पाहुण्यानं एक प्रश्न विचारला, ज्याचं उत्तर त्या आजींना झोपेतून उठूनही देता आलं असतं. कारण ज्या दशकावर तो प्रश्न होता त्या काळात त्या स्वतः जिवंत होत्या. पण काय झालं? तो प्रश्न त्यांच्याकडे न वळता दुसऱ्या कोणाकडे वळवण्यात आला. मी त्यांच्या शेजारी होते. मी हळूच विचारलं, आजी कसं वाटलं? त्या हसल्या आणि म्हणाल्या, सवय झाली आहे ग आता. पण त्या हसण्यात एक गूढ शांत दुःख लपलेलं होतं. जणू कोणी तुम्हाला ज्योत न समजता खोलीतलं एक फर्निचर समजतं, अदृश्य आणि गप्प. पण नाही, तुम्ही फर्निचर नाही, अदृश्य नाही. तुम्ही इथे आहात, जगत आहात, तुम्ही विचार करत आहात, तुमचं हृदय अजून धडधडत आहे, तुमचं अस्तित्व अजून जिवंत आहे. जग विसरत असेल, पण तुम्ही स्वतःला विसरू नका. मग काय करायचं? बोलत राहायचं, प्रश्न विचारायचे, मत मांडायचं, वाटल्यास शेअर करायचं, कोणी विचारलं नसलं तरीसुद्धा.
तुमचं स्थान पुन्हा पुन्हा घेणं हाच तो आवाज आहे जो जगालाही आठवण करून देतो आणि स्वतःलाही, मी अजून संपलेलो नाही. तुम्ही अदृश्य नाही, तुम्ही इतिहास जिवंत ठेवणारे एक चालतं बोलतं पुस्तक आहात. काळाच्या प्रवाहात साक्ष देणारे एक असा आवाज जो अजूनही महत्त्वाचा आहे. आणि हो, त्यासाठी तुमचं ओरडण्याची गरज नाही, फक्त स्वतःला हरवू द्यायचं नाही. पुढचा मुद्दा म्हणजे पाचवी गोष्ट, हेतू हरवू लागतो आणि त्याच्यासोबतच नकळतच पश्चातापाची सावलीही मनात उरत जाते. ऐंशीनंतर आपल्या आत एक वेगळी शांतता बसलेली असते. घरात शांतता, कॅलेंडर रिकामं, कामं थोडी पण वेळ भरपूर. हा निवांतपणा चांगला वाटतो, पण जपला नाही तर तोच मनावर जड बसतो. आठवणी येतात, थोडा वेळ मुलांबरोबर घालवायला पाहिजे होता, त्यावेळी हिंमत केली असती तर आज काही वेगळं घडलं असतं का? तेव्हा वेळ असतो, पण पूर्वीसारखी ताकद किंवा स्वातंत्र्य नसतं. ही गोष्ट फार कमी लोक बोलून दाखवतात. आपण वृद्धत्वातल्या शहाणपणाचं कौतुक करतो, मोकळा वेळ म्हणून त्याचा आनंद घेतो, नातवंडांसोबत हसतो, खेळतो, पण त्या सगळ्यामध्ये एक शांत प्रश्न सतत पिंगा घालतो, आता पुढे काय? माझे एक ओळखीचे शिक्षक सदाशिव काका, वय अठ्ठ्याऐंशी, चाळीस वर्ष त्यांनी शिकवलं, शेकडो विद्यार्थ्यांना घडवलं. निवृत्तीनंतर एक अभिमान होता, पण त्याबरोबर आत कुठेतरी एक खूप खोल रिकामपण. एक दिवस ते म्हणाले, आता कुणालाच माझी गरज वाटत नाही. मी शांतपणे ऐकलं. खरं सांगू का, त्यांना गरज होती नव्याने स्वतःला हेतू शोधण्याची. कारण हेतू कधीच निवृत्त होत नाही, तो फक्त स्वरूप बदलतो. आज आपण घरं न बांधत असू, पण नातवंडांना गोष्टी सांगतो, त्यांचा आत्मविश्वास वाढवतो. मीटिंग्स घेत नसू, पण एखाद्याच्या दुःखात सहभागी होतो. मोठ्या समस्या सोडवत नसू, पण शेजाऱ्याला हसवून त्याचं एकटेपण हलकं करतो. पश्चात्ताप हा चुकीचा केल्याने होत नाही, तर चुका न सुधारल्याने होतो. चुका सगळ्यांनीच केल्या आहेत, पण त्या चुकांना अर्थ द्यायचा, त्यातून नवीन कृती करायची, हीच खरी ताकद. हेतूची व्याख्या नव्याने करा. उत्पादनात नसेल तरी उपस्थितीत ठेवा. कधी आठवणीत, कधी हसण्यात, कधी कुणाला हात द्यायला पुढं सरसावण्यात. ऐंशीनंतरचे सर्वात महत्त्वाचं काम कदाचित स्मारक उभारणं नाही, तर प्रत्येक सकाळी डोळे उघडताना हे विचारणं, आज मी थोडासा तरी प्रकाश कसा आणू शकतो? ही भावना पश्चातापाची नसते, तर ती असते अजूनही काही शिल्लक आहे याची जाणीव. आता शेवटचं पण सगळ्यात महत्त्वाचं, हीच खरी मुक्ती आहे आणि ती शोधायला कधीच उशीर होत नाही. ऐंशी वर्षापर्यंत पोचणं ही काही छोटी गोष्ट नाही. हा टप्पा म्हणजे प्रेम, दुःख, संघर्ष, बदल आणि जिद्दीने भरलेली वर्ष. पण यात ताकदीसोबत येतात काही नव्या परीक्षा, कधी अगदी छोट्याशा तर कधी अशा ज्या टाळणं अशक्य असतं.
या सगळ्याला सामोरं जाणं म्हणजे कमकुवत होणं नाही, तर उलट आयुष्य आता इतकं जगून आलंय की ते जसं आहे तसं दिसायला लागलं आहे, अनिश्चित, कधी थोडंसं अन्यायकारक, पण तरीही पूर्णपणे जगण्यासारखं. मग या पाच सत्यांपैकी कुठलं तुमच्या मनाला सर्वात खोल भिडलं? सामाजिक शांततेचं वास्तव, जिथे आपल्या संवादाचा गोतावळा हळूहळू कमी होतो, शरीराचं ते थकवणं जे पूर्वीसारखं पटकन सावरत नाही, ती अस्वस्थता जेव्हा मदतीची गरज भासते आणि आपणच पूर्वी इतरांना मदतीचा आधार देतो, की ती अदृश्य वाटणारी भावना जिथे जग धावत जातं आणि आपल्याला मागे टाकतं, किती खोल न कळत आत खोलवर जाणारी वेदना जेव्हा आयुष्याचं उद्दिष्ट धुसर होऊ लागतं. काय असेल ते असू द्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यात तुम्ही एकटे नाही. न चालण्यात, न विसरण्यात, न त्या प्रश्नात जे झोपेतून उठवतात, न त्या क्षणात जे विचार करायला लावतात आता पुढे काय. आणि हीच सगळ्यात मोठी बातमी आहे की अगदी आताही याच क्षणी तुमच्याकडे अजूनही निवड आहे. तुम्ही शांत, तुम्ही नातं निवडू शकता, तुम्ही विश्रांती निवडू शकता, तुम्ही मदत मागणं निवडू शकता. कोणीतरी दुर्लक्ष करत असेल तर आवाज वाढवणं आणि कोणी सौम्यपणे शोधत असेल तर शांत राहणं, ही निवडही तुमच्याच हातात आहे. तुम्ही स्वतःला माफ करू शकता त्या गोष्टींसाठी ज्या घडल्या नाहीत आणि स्वतःचं कौतुक करू शकता त्या गोष्टींसाठी ज्या तुम्ही जगलात. हा टप्पा म्हणजे शेवट नाही, तर कथा सुरू होण्याचा एक खोल भाग आहे, जिथे प्रत्येक शब्दाला वजन असतं, जिथे छोट्या कृती मोठ्या कृतीपेक्षा जास्त परिणाम देतात, जिथे तुमचं अस्तित्व, तुमचं संयम आणि तुमचा दृष्टिकोन हाच तुमचा खरा प्रकाश बनतो. प्रेक्षक मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये तुमचे मत नक्की मांडा आणि आवडला असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.